काहीतरी आहे
फ्रेश मच्छी एकदम ताजी
फ्रेश मच्छी.
एकदम.
नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मागचं दृश्य बघून तुम्हाला समजलंच असेल आपण कुठे आहोत ते. अर्थातच आता आपण आहोत मालगुंड समुद्रकिनारी. ही मालगुंड खाडी आहे आणि त्या बाजूला मालगुंड समुद्रकिनारा आहे. तर मालगुंड किनारी आपण आलो आहोत एक विशिष्ट कारणासाठी, ते म्हणजे मासेमारी. अर्थातच fishing साठी आलो आहोत. fishing च्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तर त्यातलीच एक पारंपरिक पद्धत म्हणजे शेंडीच्या जाळाने अर्थातच पागल्याने केलेली मासेमारी. समुद्रकिनाऱ्यावरील पागलं हे विशिष्ट पद्धतीने विणलेलं असतं, चार पाच मटेरियलने बनलेलं असतं, एक वैविध्यपूर्ण आणि विशिष्टपूर्ण त्याची बांधणी असते. तर ती आता पाहूयाच. पण आपल्यासोबत एक असा एक विनोदी मासेमारी आहे, मासेमारी करणारा आहे माणूस. तर तो अनेक वर्ष मासेमारी करतोय आणि एक त्याचा स्वभाव अगदी विनोदी आहे. तर त्याला पण आता भेट देणार आहोत आणि या मालगुंड किनाऱ्यावरील किनाऱ्यावरील मासेमारी पाहणार आहोत. तर ही मालगुंडची खाडी आहे आणि ही तिथे जाऊन समुद्राला मिळते. तिथे सं समुद्र आणि खाडीचा संगम पॉईंट आहे. तर आता ओहोटी आहे, पाणी खाली गेलंय, त्यामुळे पाणी तुम्हाला इथे कमी दिसते, नाही तर हे पात्र तुडुंब भरलेलं असतं. थोड्या वेळानेच भरती लागेल. तर आपल्यासोबत आहेत शैलेश हळदरकर दादा. मगाशी तुम्हाला मी ज्यांच्याबद्दल सांगितलं, तर पागण्यासाठी तर आम्ही आज आलो आहोत, पण मला थोडासा उशीर झाला. त्यांनी ही कमाल धमाल केलेली आहे. बघा, हे मासे पागलेत. हे कोणते मासे आहेत?
हे का कोकेरे आहेत, काप आहेत, खेकडा आहे आणि कुर्ली आहे.
कोकीर आणि खेकडा पण आहे.
हा खेकडा आहे, हा बघा खेकडा, हा बघा खेकडा आहे, हा बघा अंड्यावाला खेकडा आहे हा.
खेकडा पण मिळाला. खेकडा, काप आणि कुर्ली, शेतड पण आहे.
कुर्ली आणि शेतड.
आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल, शैलेश दादाच्या पेहरावरून खाली हे त्याने जे बूट घातलेत, तर ते बूट कशासाठी घातलेत ते त्याच्याकडून जाणून घ्या. बूट कशासाठी एवढे मोठे?
हे बूट मी यासाठी घातले आहेत की आता वाघळी म्हणून एक मासा असतो काट्यावाला, त्याने शाल मारलं की मग काय उपायच नसतो, इंजेक्शन घ्यावं लागतं.
हम्म, बरोबर. हां हां हां
त्याच्यामुळे सेफ्टीसाठी मी बूट घातले आहेत.
बरोबर. नाहीतर तुम्ही असं बघितलं असाल की उघड्या पायांनी पागणाऱ्यांना पागलकी करताना पाहिलं असेल, पण हे जर सेफ्टीसाठी आहे, कारण ह्या महिन्यात म्हणजे साधारण सप्टेंबरच्या महिन्यात वाघळी इथे येते. वाघळी म्हणजे stingray, तर त्याच्यापासून सावधान म्हणून हे बूट घातले जातात. तर हे आहे पागलं, याला शेंडीचं जाळं असं पण म्हणतात. तर हे एक दोन तीन मटेरियलनी बनलेलं असतं. हे चारणी आहे ना, ही चारणी, हे पूर्ण जाळं आहे.
हे चारणी, ही चारणी झालं.
आणि इथे खाली हे शिसं देखील लावलेलं आहे बघा.
आणि हे काय निळं पर्या, पर्या, शिस आणि हे जाळ, असे दोन तीन साधनांनी हे पूर्णपणे कास्ट नेश आठ हात आहे ना, आठ आहे, हे आठ हात जाळा आहे.
हे पर्या बोलतात त्याला. जाळ. हे आठात, हे आठात जाळ आहे. हा, आठात जाळ आहे.
तर ह्या जाळ्याने, याला आमच्याकडे पागलं म्हणतात किंवा खाली सिंधुदुर्ग साईडला शेंडी म्हणतात, शेंडीचं जाळं, तर आमच्याकडे पागलं म्हणतात. तर ह्या पागलाने ह्याच मासेमारी केलेली आहे. हे बघा.
हे मासे
तर आता मी पुन्हा चाललोय त्या बाजूला, कारण हे का जी खाडी आहे ही खाडी क्रॉस करून त्या बाजूला जातोय गणपतीपुळ्याच्या साईडला.
गणपतीपुळ्या बाजूला साईडला.
तर शैलेश दादा, मला सांगा किती वर्ष तुम्ही हे मासेमारी करताय किंवा पागल्याने पागताय?
हे मी आठवी असल्यापासून माझं हे चालू झालं आहे पागणं.
साधारण किती वर्ष झाली याला?
तरी मी सांगतो तो आता वीस वर्ष झाली याला, वीस वर्षा धंदा करतोय.
वीस वर्ष. ओके. वीस वर्षात किती केवढा मोठा मासा तुम्ही या पागल्यात पकडलाय?
वीस वर्षाच्या आतमध्ये मी असे मोठमोठे तांबोशी, बोयर, शेडी बोलतात त्याला, कोकेरी, हा कोकेरी, तांबोशी हे मासे मी पकडले आहेत.
हां हां, शेडी बोयराचा मोठा प्रकार. आणि आपल्या या समुद्र किनाऱ्यावर जेव्हा तुम्ही पागेलकी पहिल्यांदा करत होतात ही तेव्हा आणि आत्ताच्या कालावधीमध्ये काय फरक आहे?
हा,
म्हणजे मासे किती प्रमाणात मिळत आहेत?
पहिल्यांदा भरपूर मासे गावायचे.
हां,
आता या जे ते नेट नेटच्या बोटे आल्यापासून आम्हाला कमी मच्छी भेटायला लागली आहे.
ओके,
हा, एकदम कमी भेटते मच्छी आता. पहिली भरपूर भेटायची, भरपूर एकदम
भरपूर होती ना. आणि साधारण तुमचा अनुभव असा की कुठे मासा जास्त मिळतो?
मासा भरपूर आता हे समुद्र किनारीच भेटतो जास्त.
अच्छा, मग समुद्र किनाऱ्यावर कोणत्या भागात, म्हणजे एक विशिष्ट भाग असेल ना तिथे मासा मिळतो?
हा, हे गायवाडी आहे म्हणून तिकडे पुढे गायवाडी बीच आहे, तिथे खांदो असतं एक पावसाळ्यात, त्यामध्ये शेडी वगैरे अंडी घालायला येतात, तिथे मासा भरपूर भेटतो, भरपूर भेटतो.
हां, ओके, हां हां, तिथे मासा भरपूर मिळतो. आणि आत्ता जे हे मासे पकडलेत ते कुठे पकडलेत?
हे मी आता मंदिर आहे गणपतीपुळ्याचं, त्याच्या खाली मंदिराखाली पकडले मासे.
हां, ओके. पण तिथे एक विशिष्ट जागा असेल ना, म्हणजे अशी?
हा, तिथे एक चालवंड म्हणून आहे दोन, त्या चालवंडामध्ये मी आतमध्ये खोल पाण्यात घुसलो होतो, तिथे मासे पकडले.
हां हां, ओके. तर चाळवण हा तुमच्यासाठी कदाचित नवीन असू शकतो शब्द.
नवीन
चाळवण म्हणजे थोडासा खड्डा आहे बघा इथे, किनारा लगतच खड्डा आहे आणि तिथे पाणी बघा पुढे, पाणी असं पूर्णपणे जागा व्यवस्थित आहे.
खड्डा, हे बघा
म्हणजे इथे खड्डा आणि तिथे वरती समतल भाग.
खड्डा,
हा जो खड्डा आहे त्याला आम्ही चाळवण म्हणतो आमच्या ग्रामीण भाषेत.
चल हे बघा, हे एम टी डी सी येत आहे आता.
हो, हे M T D C, M T D सीच्या खालच्या बाजूलाच आता आम्ही मासे पकडणार आहोत.
एम टी डी
अर्थातच कमाल धमाल शैलेश दादांनी पहिली केलेली आहे बघा.
हा,
हे ज्याच्यात आपण मासे ठेवलेले आहेत त्याला झाबली म्हणतात.
झाबली, झाबली हा प्रकार.
झाबली, झाबलीत मासे ठेवलेले आहेत बरेच, पण आता आम्ही पुन्हा जातोय.
आता तुम्हाला आम्ही वागली कशी पकडतो ना ती दाखवतो.
ओके, वाघली.
हा हा ते आता दाखवतो तुम्हाला आम्ही.
तर शैलेश दादांना मी थोडंसं चालत इथे आलेलो आहोत आणि आता शैलेश दादा पागलं थ्रो करणार आहे. शैलेश दादा एक मिनिट, पागलं थ्रो करण्याचं म्हणजे कसं पकडतात ते दाखवा जरा.
हे बघा, हे असं पागा घ्यायचं, आता खांद्यावर या डाव्या खांद्यावर असं टाकायचं आणि हा आम्ही पेरा घेतोय, याला पेरा बोलतात.
ओके, अच्छा,
हा बघा, हा पेरा घेऊन ते असं टाकायचं
म्हणजे म्हणजे तीन भागात हे पागलं विभागलं जाऊन आपण ते पागलं थ्रो करतो.
तीन भागात. हे बघा, आता मी जातो आतमध्ये.
चालेल, जाऊ दे. तर थोडंसं विशिष्ट पूर्ण पद्धतीने तीन भागात ते पागलं विभागून घ्यायचंय आणि त्यानंतर मग पागलं थ्रो करायचंय. काहीतरी आहे. कोणता मासा आहे?
अरे याला बोलतात अं, हा याला हा शिरकोल, शिरकोल बोलतात त्याला.
शिरकोल. शिरकोल
हे बघा, ही शिरकोल, खाली शेतड आहे, शेतड आहे, पहिल्याच भागात पागला.
शिरकोल आहे, शेतड आहे. म्हणजे आम्ही आल्यावर पहिल्याच पागात शिरकोल आणि शेतड,
हे बघा शेतड, हे बघा चांगले मासे. हे बघा
पहिल्याच पागात शिरकोल आणि शेतड मिळालाय.
पहिल्याच भागात. हे बघा, हे असे अडकतात जाळ्यामध्ये. हे बघा, हा शिरकोल बोलतात त्याला, शेतड.
शिरकोल आणि शेतड.
हे बघा, आता मी हे झाबलीमध्ये टाकतोय माझ्या.
हम्म.
हे बघा, झाबलीमध्ये गेला. हे बघा, करून जातोय बघायला दुसरा भाग.
तर मी मगाशी म्हणालो stingray वाघळी, तर ही वाघळी आहे.
वाघळी हे बघ,
आणि वाघळीचं हे जे शैलेश दादाने गमबूट जे घातलेले आहेत तर त्याचं कारण आहे हे शाल.
ते जा हे बघ, हे बघ, मधी शाळा आहे बघा वाघळीचं.
हे बघा इथे शाल आहे वाघळीचं, हे बघा तुम्हाला दिसत असेल ना, हे बघा हे हे शाल आहे.
हे लागलं, दोन आहेत, दोन आहेत, हे दोन आहेत त्यांना.
हे बघा टोकेरे दिसतंय ना या बाजूला.
ओके,
हा, तर हे दोन आहेत. हे जर शाल जर पायाला वगैरे लागलं ना तर अत्यंत विषारी आहे ते. आणि म्हणजे जवळजवळ एक दोन महिने तुम्हाला जागेवरच बसायचं आहे. उपचार होतात त्यावर, पण पेनिंग खूप होतं, खूप दुखतं ते, वेदना होतात त्या.
पेन किलरच्या गोळ्या घ्याव्या लागतात.
<laughs> पेन किलरच्या गोळ्या घ्याव्या लागतात. तर ही आहे वाघळी stingray. तर तुम्ही जरी कधी समुद्रकिनाऱ्यावरून फिरत असाल तर जास्त पाण्यात जाऊ नका, कारण कसं आहे ह्या जो महिना आहे सप्टेंबर महिना, तर तो वाघळी सप्टेंबर ऑक्टोबर ह्या महिन्याच्या दरम्यान इथे म्हणजे श्रावण महिन्याच्या दरम्यान वाघळ्या येत असतात समुद्र किनाऱ्यालगत, किनारे येतात, त्यामुळे त्यांच्यापासून तुम्हाला सावध राहायचं आहे.
सप्टेंबर ऑक्टोबर समुद्र किनारी, एकदम किनारी येतात, येतात, सावध राहायचं आहे.
आणि शैलेश दाला इथे एक वाघळी मिळाले, छोटी आहे वाघळी,
हे बघा ही वाघळी, हे बघा खाली जाळ्यामध्ये, हे बघा
वाघळी छोटी आहे बंडी,
छोटी आहे. हे बघा
दोन आहेत काय
दोन आहेत, दोन आहेत. हे बघा जिवंत आहेत. हे बघा कशा, हे बघा, हे बघा जिवंत आहेत.
वाघळी,
हे बघा याला हात बीत नाही लावायचा दादा.
वाघळीचा काटा.
हे बघा झालं, आता काय भीती नाही. हे बघा हा काटा, हा बघा हा काटा, हे बघा हे मारलं ना एवढा डेंजर असतो ना, चार तास तरी कळा मारता त्याने, वेदना चार तास म्हणजे एकदम आठवण येते.
हो हो हो.
या बघा आता याला हात लावू शकता, आता ही शेप झाली. हे बघा आता मी काही करू शकत नाही. बघा हा हे काढला ना वरचा काटा की आपण सेफ झालोय.
हो का?
हे खायला पण भारी फ्राय करून याचं मटण बनतं.
हो का?
आपण चिकन बनवतो ना तसं ते चिकन होतं त्या वाघळी.
हा हा.
आता काय नाही, ही डेंजर आता, हिला काटा आहे. <laughs> आता आता आलेली आहे, ती लागली ना तर तुम्हाला तिकडे ऍडमिट करावं लागेल हॉस्पिटलला.
डायरेक्ट
हा, डायरेक्ट ऍडमिट. आम्हाला कशी सवय झाली त्यामुळे काय वाटत नाही. आम्ही तुम्हाला लागली ना तुम्ही चालणार पण नाही इथून, एवढा पाय तुमचा जड होणार.
हो का?
बसणार तुम्ही खाली आणि बोंबटणार, सूज बोंबटणार एकदम, म्हणजे असे बोंबटणार ना की काहीतरी तुम्हाला समजणार नाही काय लागलंय ते. अशा लोकांना आम्ही मग समजतो यांना वागली लागले, मग घेऊन जातो डॉक्टरकडे, ते इंजेक्शन देतात. हो. हे आता सगळे समुद्रकिनारे आपले ते गायवाडी बीच आहे ना, त्यापासून त्या गणपतीपुळे भंडारपुळे बीच पर्यंत हे सर्व आलेली आहे ही वाघ. डेंजर एकदम लागली तर.
पण इथं बाकीचे मासे पण असतात
हा, बाकीचे म्हणजे का आता पकडल्यात नाही का
ते इकडचं?
हा इकडचे. आता आमचा कसा चार महिने हा धंदा, आमचा सीझन आता चालू होणार. बोटिंग आहे ना आमची गणपतीपुळे, ते चालू होणार आमची. मग तिथे आम्ही बोटिंगवर असणार सहा महिने, मे मध्ये.
हो का?
मे महिना संपला की जूनला परत आम्ही हे मासेमारी चालू करणार ते ऑक्टोबरपर्यंत.
मे मध्ये कुठे जाणार?
हे बोटिंग हे बघा, इथे बोटिंग असते, गणपतीपुळे मंदिर आहे ना तिथे आम्ही बोटिंगचा धंदा करतो.
हा हा. बर बर.
मोर्या वाटर. आम्ही भरपूर लोकांना हेल्प करतो, मदत करतो. कोणाचे तुम्ही कस्टमर जायत असतील ना तर त्यांना आम्ही वाचवतो पण दादा. तर चांगली सेवा करतो आम्ही, समाजसेवा. आम्ही काय घेत नाही त्यांच्याकडे, हीच आमची समाजसेवा.
तर आताच आपण पाहिलं की पर्यटक काही फिरायला आले होते समुद्रकिनारी, तर वाघळीबद्दल त्यांना एक माहिती देत होते आपले शैलेश दादा की वाघळीपासून कसं बचाव करायचा किंवा जे वाघळी समुद्रात दिसली तर थोडंसं लांब व्हायचं, कारण ते धोकादायक ठरू शकतात. तो काटा आहे, त्याला शाल म्हणतात ग्रामीण भाषेत, तो काटा असतो. तर शेपटीच्या मध्यभागी असतात, त्या वाघळीवर जर पाय पडला तर तो काटा आपल्या ती शरीरात टोचते, त्यामुळे वेदना होतात. थोडासा विषारी असतो काटा. अर्थातच त्यावर डॉक्टरी उपचार करता येतातच, पण एक चांगल्या पद्धतीने छान पद्धतीने माहिती या पर्यटकांना आपले शैलेश दादा देत होते. तुम्हाला एक आणखीन एक सांगू इच्छितो, समुद्र किनाऱ्यालगतच असे खड्डे असतात ज्याला आम्ही चाळवण म्हणतो ग्रामीण भाषेत. तर असे चाळव चाळवण तुम्हाला दिसले किंवा खड्डे दिसले तर शक्यतो त्यामध्ये उतरू नका, ते खूप धोकादायक असतं, कारण एकदा त्या खड्ड्यामध्ये आपण फसलो तर वर येता येत नाही. हे बघा, चाळवण कशी ओळखायची यावर प्रॉपर व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. की हे बघा, चाळवण असेल तिथे शक्यतो लाटा येत नाहीत. आता त्या बाजूला तिकडे लाटा येत आहेत, पण जिथे चाळवण असेल ना तर तिथे लाटा येत नाही. हे बघा, फक्त नॉर्मल असं पाणी हलत असतं आणि ह्या लाटा किनाऱ्यालगत येऊन फुटतात, पण त्या खड्डा जिथे असेल तिथे लाट ती त्या जशा फेसळलेल्या प्रॉपर लाटा येत आहेत तर तशा येत नाहीत. तर नुसतं पाणी असं हलत हलत येतं बघा, हलत हलत येणार नाही, ही लाट किनाऱ्यालगत येऊन फुटणार अशी. हे बघा, तर असा खड्डा दिसला तर त्या खड्ड्यामध्ये जाऊ नका. आणि ह्या समुद्र किनाऱ्यालगत असे बहुतांश ठिकाणी खड्डे असतात ज्याला चाळवण म्हणतात, तर ते खड्डे असतात. तर फक्त जाताना समुद्रात जाताना योग्य ती माहिती घ्या आणि मगच आंघोळीला जा समुद्रात. तर ही वरून अशी खाडी वाहत आलेली आहे आणि इथे ही खाडी समुद्रात विलीन होते. तर हा आहे मालगुंडमधील खाडी आणि समुद्राचा संगम पॉइंट. आणि या संगमावरच देखील मासेमारी चालते, अगदी समुद्र किनाऱ्यालगतची मासेमारी. आता शैलेश दादा त्या बाजूला गेले, तिथे काय नाही मिळालं तिकडे, फक्त दोन शेतड तेवढंच मिळालं ना.
दोन शेतात गावले, शेतू बोलतात त्याला. हा हा एवढंच भेटलं आता. आता पाणी भरती लागली ना, तर आता पाणी वाढणार आता समुद्राचं.
हा हा, त्यामुळे मग ते मासे मिळत नाहीत.
हा
जेव्हा कमी पाणी असतं तेव्हाच मासे मिळतात ना.
हा कमी पाणी असेल ना, शेव लागतो ना नुकता समुद्राला, त्यावेळी मासे भरपूर गावतात.
हा हा, शेव म्हणजे नुकतंच पाण्याला भरती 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 त्याला शेव म्हणतात.
नुकताच पाण्याला भरती, त्याला शेव बोलतात आम्ही.
भरतीचं पाणी नुकतंच वर यायला लागलं ना की मग तेव्हा मासे मिळतात.
हा भेटतात. अगोदर आलो असतो ना लवकर, तर काल सारखे गावतात आपल्याला.
हा हो बरोबर.
काल कसे आपण पकडलो.
शैलेश दादानी जे मासे पकडलेत तर ते तुम्हाला दाखवतो.
हे बघा, हे बघा,
तर एवढे मासे पकडलेले आहेत.
हे बघा, हे बघा, हे याला कोकेरे बोलतात.
कोणते कोणते मासे आहेत जरा सांगा. कोकेर, ओके,
हा याला शेतूक बोलतात, शेतड.
शेतड,
हा आणि हे काप बोलतात बारके, हे पापलेटासारखे असतात.
काप,
हा खेकडा गावला आहे.
खेकडा,
हा ही ही खटवाल, ही बघा, ही खटवाल माझा काटा असतो हिला.
खटवाल.
हे बघा मासे.
तर हे एकाच पागात मिळालेत ना हे काप दोन पागात.
हा दोन भागात, हे दोन भागात मासे भेटले. हा शेतड आहे बघा, हा जिवंत आहे बघा, हा बघा, हा जिवंत आहे.
हा शेतड,
हा बघा शेतड,
शेतड. तर अशा पद्धतीने समुद्र किनाऱ्यालगतची मासेमारी होते आणि असे अशा प्रकारचे मासे आपल्याला या समुद्र किनाऱ्यालगत मिळतात.
फ्रेश मच्छी एकदम ताजी
फ्रेश मच्छी
एकदम. हे बघा, ही एका तासामध्ये पकडलेली मच्छी आहे, एका तासामध्ये पकडली मच्छी.
एका तासामध्ये ना.
हे बघा, ही जाबली बघा ह्याच्यात.
तर मगाशी दाखवली तर ही झाबली आहे बघा, यामध्ये आपण स्टोरेज करतो, मासे ठेवतो.
हा हे बघा, याच्यात मच्छी ठेवतो आपण.
ही झाबली, हे पागलं, आणि आमच्याकडे पागणाऱ्याला पागी बोलतात.
आगी
तर शैलेश दादा पागी आणि त्यांनी पकडलेली ही मच्छी मासे.
मच्छी मासे.
तर शैलेश दादा जाता जाता तुम्ही काय सांगाल?
जाता जाता मी आता एवढंच सांगू शकतो की मासेमारी आता या पाण्यामध्ये मी करत होतो ना, तर जीव सांभाळून करावी लागते.
हम्म.
कसे मोठ्या खोल उंच लाटा आता भरती लागलेली आहे, ते उंच लाटा येत असतात. त्यामुळे मी कसे जे पर्यटक येतात त्यांना पण एक सावधानता इशारा देऊ शकतो की त्यांनी खोल पाण्यात जाऊ नये. परत ते खोल पाण्यात आता वाघळी हा प्रकार मी दाखवला तुम्हाला, तो पण तडी आलेला आहे एकदम किनाऱ्यावर, ते लागले तर धोकादायक आहे.
बरोबर.
त्यामुळे पर्यटक लोकांनी काळजी घ्यावी. परत तो एक खोपशी म्हणून एक प्रकार आहे धागा, त्याला पण जरा सांभाळून हे करावं. तो तो पण आता आलेला आहे इथे समुद्रकिनारी, तो पण लागू शकतो. आणि परत मी गायवाडी समुद्रात गेल्या महिन्यात मच्छीमारी करत होतो खोल समुद्रात, ते एक लाट आली, त्या लाटे संगती मी यावर माझं जाळं वरती असे एक लोळत गेलो ना की गटांगल्या खायत तिथे वरती जाऊन किनाऱ्यावर पोचलो. म्हणजे हा समुद्र एवढा चांगला आहे तेवढा धोकादायक पण आहे. त्यामुळे आम्ही मच्छीमारी करताना जीव सांभाळून मच्छीमारी करतो. तर माझं एवढंच सांगणं आहे मच्छी पर्यटक लोकांना की की त्यांनी जीव सांभाळून सर्व आंघोळी वगैरे कराव्या आणि या आता वाघली हा प्रकार आलेला आहे त्याच्यापासून सांभाळून आपलं हे करावं. आणि आता ही एवढी मी मच्छी पकडली आहे, आता मी ही मच्छी घेऊन घरी जात आहे.
तर अशा पद्धतीने किनाऱ्यालगतची, समुद्र किनाऱ्यालगतची मासेमारी चालते. अर्थातच इथे बघितलं, तुम्हाला दाखवलं खाडी आणि समुद्राचा समुद्र इथे संगम पॉईंट आहे, तर संगमावर देखील मासेमारी चालते आणि खाडीत देखील मासेमारी.
समुद्र गाडीत पण चालते.
शैलेश, मला सांगा, आता मासेमारी करत असताना आपल्याकडे कोणते कोणते मासे मिळतात जे आपल्याकडे मिळतात ते?
आता आपल्याकडे गोयरं गावतात, रेनवी गावते, शेतू गावते, काप गावतात, परत शिंगटी हा प्रकार आहे, शिंगाडा पण गावतो, परत का हे गावतात, शेतट गावतात, वाघली गावते, परत असे प्रकारचे मासे गावतात आता
हम्म. अच्छा, शेतळ. तर असे तर असे खाऱ्या पाण्यातले हे मासे मिळतात आम्हाला.
मासे.
आणि कसं आहे, शैलेश दादांचा व्यवसाय आहे बोटिंग, जे समुद्र म्हणजे गणपतीपुळे समुद्रकिनारी बोटिंगचे व्यवसाय आहेत. काय काय जणांचे, हां ओके, हॉटेल आहे.
आणि हॉटेल पण आहे सांग माझं,
तर असे व्यवसाय जे आहेत तर ते पर्यटन पर्यटन स्थळी आहेत आणि पर्यटनावर अवलंबून असतात. जेव्हा पावसाळा सुरू होतो तर पावसाळ्याच्या या चार चार ते पाच महिने या कालावधीत हे सगळे व्यवसाय बंद असतात, बोटिंग वगैरे बंद असतात.
बंद असतात.
त्यामुळे थोडंसं उदरनिर्वाहासाठी म्हणा किंवा आणखीन आपल्या खाण्यासाठी म्हणा हे मासेमारी आपण करत असतो समुद्र किनाऱ्यालगत. तर अशा संपूर्ण ही मासेमारी दाखवली. मासेमारीसाठी वापरली जाणारे वेग वेगवेगळे साहित्य आहेत, त्यातलं आपण पागलं पागलं वापरतो, ज्याला पाग म्हणतात किंवा शेंडीचं जाळं असं पण म्हणतात. तर पागलं हे विशिष्ट पद्धतीने फेकलं जातं. पण कधी कधी तुम्हाला सांगते, ढोपराच्या खाली पाणी असेल तिथे देखील मोठे मासे मिळतात आणि कमरेभर पाण्यात जाऊन तिथे पण देखील मोठे मासे मिळतात. तर कधी कधी मासे मिळत नाहीत, पण कर्मधर्म संयोगाने म्हणा आज आपल्याला मासे मिळाले. कधी कधी एक शोकांतिका आहे, जेव्हा मासेमार येतो दोन तास पागून एकही मासा मिळत नाही तर खूप ती एक शोकांतिका म्हणावी लागेल. थोडंसं मासेमाराच्या किंवा मासेमारी करण्याचा जो व्यवसाय आहे त्यामध्ये ह्या अशा उलथापालथ होत असतात, छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात. त्यामुळे कधीकधी आपण जेव्हा बाजारात मासे विकत घ्यायला जातो तर त्यासाठी ह्या आपण सगळ्या गोष्टींचं पालन केलं पाहिजे किंवा गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की मासेमारी करणं तेवढंसं सोपं काम नाही, खूप धोकादायक आहे. आपल्या जीवावर उदार होऊन लोक मासेमारी करत असतात आणि मासे ते विक्रीसाठी आणत असतात. तेव्हा कुठेतरी आपण या गोष्टी पाळल्या पाहिजेत, प्रकर्षाने काही गोष्टी टाळल्या पाहिजेत की शक्यतो जास्त भाव करायचे नाहीत. तर अशी एकंदरीत आमची समुद्र किनाऱ्यावरील मासेमारी होती शैलेश दादांच्या बरोबर. शैलेश दादांबद्दल एक आणखीन एक त्यांच्या गुणांचा पैलू सांगतो. शैलेश दादा एक खूप विनोदी आहेत. थोडेसे कॅमेऱ्यासमोर ते तेवढे प्रकट झाले नाहीत, पण ऑफ कॅमेरा एवढे विनोद करतात. तर माझ्याबद्दल सांगतो की मला कधी कधी असं स्ट्रेस आला किंवा काय आला तर मी त्यांच्या सानिध्यात जाऊन त्यांच्याशी फक्त गप्पा गोष्टी करत असतो. निव्वळ त्यांच्याशी बोलल्याने ते असे शब्द फेक करत असतात की एक अव्वल दर्जाचे शब्द असतात मराठीतले, आणि ते ऐकून कुठेतरी एक मनावरचा ताण कमी होतो. असा हा अवलिया माणूस आहे आमच्याकडचा, विनोदी आहे. स्पेशली ते विनोद करत नाहीत तर नॉर्मल बोलण्यातून ते विनोद करत असतात. अशा एक अवलियासोबत आज आपण मासेमारी केली, पागिलकी केली.
एक एक गोष्ट सांगतो, माझं बीचवर गणपतीपुळ्याच्या खाली श्री स्वामी समर्थ वडापाव सेंटरचा स्टॉल आहे.
ओके,
कधी आलात तर त्या स्टॉलला भेट देतो मी.
नक्की नक्की नक्की.
हा,
एक आपले घरगुती पद्धतीचं एक वडापाव असेल किंवा तसं जेवण देखील मिळतं तिथे.
जेवण जेवण असतं. हा.
तर कधी गणपतीपुळे समुद्रकिनारे आलात, गणपतीपुळे भेट द्याल तर गणपतीपुळे समुद्रकिनाऱ्यावरच त्यांचा स्टॉल आहे, तर भेट द्या.
Shri Swami Samarth vada pav centre.
तर आता हा व्हिडिओ तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओ एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.
Good bye.